नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त भाषण अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. माननीय अतिथी, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस. हा दिवस आपल्या देशातील महान शास्त्रज्ञ सर सी व्ही रमन यांच्या रमन इफेक्टच्या शोधाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. एकोणावीसशे अठ्ठावीसमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी त्यांनी हा महत्त्वपूर्ण शोध लावला, ज्यासाठी त्यांना एकोणावीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार देण्यात आले. विज्ञान हे मानवी प्रगतीचे आणि विकासाचे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. विज्ञानाच्या मदतीने आपण अनेक अशक्य गोष्टी शक्य करू शकतो. वैद्यकीय क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे अनेक असाध्य रोगांवर उपचार करणे शक्य झाले आहेत. कृषी क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे अन्नधान्याचे उत्पादन वाढले आहे आणि जगभरातील लोकांना अन्नधान्य पुरवणे शक्य झाले आहे. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे जग जवळ आले आहे आणि संवाद अधिक सोपा झाला आहे. आजच्या जगात विज्ञानाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. हवामान बदल, प्रदूषण आणि ऊर्जा संकट यांसारख्या अनेक समस्यांवर मात करण्यासाठी विज्ञानाची मदत आवश्यक आहे. आपल्या देशाला विकसित आणि समृद्ध बनवण्यासाठी विज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे. त्याच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.